गुरुजी तालीम म्हणजे पुण्याची पहिली तालीम म्हणजेच व्यायामशाळा. या व्यायामशाळेत गणपती बसला आणि त्याला मिळालं मानाचं तिसरं स्थान.
इसवी सन 1887 मध्ये दोन वेगवेगळ्या समाजातील तरुणांनी एकत्र येऊन गुरुजी तालीम मंडळ स्थापन केलं. या गणपतीच्या माध्यमातून एकतेचा संदेश दिला गेला. हे मंडळ केवळ गणपतीसाठी नाही, तर पुण्यातील पहिल्या व्यायामशाळेसाठी प्रसिद्ध झालं. म्हणूनच गणेशोत्सवाबरोबरच शौर्य, व्यायाम आणि ताकदीचं प्रतीक बनलं गुरुजी तालीम गणपती. आजही हे मंडळ समाजकार्य, सांस्कृतिक उपक्रम आणि गणेश भक्ती यासाठी प्रसिद्ध आहे.
ऐक्य, ताकद आणि भक्तिभाव यांचं जिवंत प्रतीक म्हणजे आपला गुरुजी तालीम गणपती. या बाप्पाला आमचा नमस्कार. पुण्यात बाप्पाची सर्वात भव्य मूर्ती कोणती तुम्हाला माहित आहे का? माहित असल्यास आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. बोला गणपती बाप्पा मोरया.